श्री स्वामी समर्थ. आजच्या या संदेशामार्फत मिळणार आहेत. कुणाच्याही वाईट विचारानं तुमचं कधीच काहीच वाईट होणार नाहीये, कारण तुमचा करता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. नेहमी लक्षात घ्या बाळा, आजचं अस्तित्व उद्या नसतंच आणि आजचं दुःखही तुमच्यासोबत उद्या संपणार आहे. उद्याचा दिवस तुला आश्चर्यकारक गोष्ट तुझ्या आयुष्यामध्ये घेऊन येणार आहे आणि कधीही न घडलेला चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे. माणसाचा जन्म प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ही काही ठराविक ठिकाणी जन्म घेते. जिथे माणुसकी जन्म घेते तिथं परमेश्वराचं वास्तव्य आहे. कारण हा जन्म मृत्यूचा खेळ परमेश्वराचा जरी असला पण त्यातलं जे कर्म असतं ते तुला घडवायचं आहे. घमेंड, अहंकार हे कधीही तुला शेवटपर्यंत पुरणार नाहीये. त्या ठिकाणी नेहमी तुला नम्रता असायला हवी, कारण तुमचं आयुष्य हे तुमच्या हातात आहे. माहीत नाही स्वामी तुमची परीक्षा का घेतात. आपली परीक्षा ते घेतात आणि आपल्याला कळतही नाही, काही प्रश्नही पडतात आणि त्याचं उत्तरही तुम्हाला सापडत नाही. पण बाळा, स्वामी तुम्हाला कधी हरू देत नाही. ते नेहमी तुमच्या पाठीशी असतात आणि एक वेळ अशी येते ज्यावेळी स्वामी तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ देतातच देतात. ज्या ठिकाणी तुमच्याकडे नम्रता असेल त्या ठिकाणी नेहमीच प्रसन्नता असणार आहे आणि त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य नेहमीच असणार आहे. नेहमी लक्षात घ्या, प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता कधीही होणार नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता आणि एकाग्रता नसेल त्या ठिकाणी तुम्हाला यशही मिळणार नाही. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात असतो त्याच्या दारात उभी असलेले सुख त्याला रडताना बघून बाहेरच पळून जातं. पण जो व्यक्ती स्वामींचे इच्छे सुख मानून आनंदाने राहतो त्याला स्वामी काही कमी पडू देत नाही. निस्वार्थ भक्ती कर, सेवा कर, इतरांची मदत कर, मग तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही आणि कुणीही तुझं नुकसान करणार नाही. त्यामुळं येणारे जे काही वेळ असेल तुझ्या आयुष्यामध्ये चांगल्याच गोष्टी घेऊन येईल. प्रार्थनेद्वारे तुम्ही तुमच्या परमेश्वराशी संवाद साधता त्यावेळी परमेश्वराने तुमची प्रत्येक गोष्ट ऐकलेली असते. नेहमी लक्षात घ्या मुलांनो, वेळ आणि काळ कोणासाठीही थांबत नाही. वेळ तुमच्यासाठी थांबणार नाही, पण तुम्हाला वेळेनुसार चालावं लागणार आहे. कोणालाही ते थांबवता येत नाही. जे काही तुमच्या कर्माचे भोग असतील ते तुम्हाला इथेच भोगायचे आहेत आणि ते भोगूनच संपणार असतात. तर मी नक्कीच तुला आशीर्वाद प्रदान करेन. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय स्वामी स्वीकार आहे असं सांगायला विसरू नको.
कालच्या गोष्टीची दुःख खंत करत बसलास तर आजचा दिवस आनंदाने आणि स्वतःच्या मर्जीने जगणं काय असेल हे तू विसरू शकणार आहेस. बाळा, असा उदास होऊन निष्क्रिय बसू नकोस. कर्माचं महत्त्व तुला तेव्हाच समजेल जेव्हा तू पृथ्वीवरती नरक पाहशील. नरक पाहायचं असेल तर बेरोजगार होऊन बघ ना, ना मान मिळतं ना सन्मान मिळतं. सगळ्यात प्रधी सगळ्यात आधी तुझ्या कर्माला तू प्राधान्य दे. अशक्य असं काहीच नाहीये. तुझ्यातल्या शक्तीला ओळख. तू काहीही प्राप्त करू शकतोस, कारण तुझ्यामध्ये ती शक्ती आहे आणि मी तुझ्या सोबत आहे. उभा राहा आणि लढून बघ. यश तुझ्या समोर तुझी वाट बघत आहे. तुमच्यावर जे काही संकट येतात, जे काही वादळं येतात, त्यातून तुम्हाला मार्ग हा नक्की सापडत असतो, कारण तुमचं स्वतःवर विश्वास असतो आणि तुमच्या परमेश्वरावरती तुमचा विश्वास असतो आणि हीच ती भक्ती असते ज्यातून तुम्हाला सर्व काही तारता येतं. कधी कधी आयुष्यामध्ये दुःख यातना खूप सहन करावे लागतात आणि त्यावेळी तुम्हाला इथंपर्यंत असं वाटत असतो, असं विचार येतं की परमेश्वर आहे की नाही, आपण हे करतो ते चुकीचं आहे, आपण परमेश्वराचं नाव घेणं सोडून द्यायला हवं. पण बाळांनो, एक लक्षात घ्या, ते फक्त तुमच्या मनाचे विचार असतात, सगळं काही मनांचे खेळ असतात. त्यामुळं जे तुम्ही कर्म करता त्यावरच तुमचं सगळं काही अवलंबून आहे. देव तुमच्यासाठी असे दरवाजे उघडणार आहेत जे कुणीही बंद करू शकणार नाही. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असं सांगायला विसरू नकोस. कधी कधी तुम्हाला माझे संरक्षण लक्षात येईल, परंतु इतर वेळी मी तुम्हाला अशा धोक्यांपासून वाचवतो जे तुम्हाला दिसत नाहीत, पण मला सगळं माहीत आहे. तुम्ही सर्व माझी मुले आहात. मी तुम्हाला निर्माण केलेलं आहे आणि म्हणून माझे तुमच्यावर प्रेम आहे, जसे आईचे आपल्या मुलांवरती असते. तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस आणि मी तुझ्यासाठी दयाळू आहे. सगळ्या प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी सोप्या होत असतात, त्यामुळं अशक्यही काहीच नसतं. त्यामुळं बाळा, केल्याशिवाय काहीही होत नसतं. फक्त हातावर हात ठेवून तुला कुणीही सहकार्य करणार नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्ही जितकं लवकर लक्षात घेतात तेवढा तुमच्यासाठी सोपं होणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर बाळा नेहमी लक्षात घ्या, तुमचे चांगले दिवस जवळ आले आहेत. मी जेवढे व्यक्त करतो त्यापेक्षा जास्त तुमच्यावर माझं लक्ष आहे. मी तुमच्यासाठी इथे आहे आणि माझी कृपा तुमच्यासाठी पुरेशी आहे. कारण संघर्षाशिवाय चांगले दिवस कधीही येत नसतात आणि प्रयत्न केल्याशिवायही कोणतीही गोष्ट साध्य होत नसते. त्यामुळं सुखासाठी कुणापुढेही हात पसरू नका, त्याशिवाय तुम्हाला दुःखच मिळणार आहे आणि वेळ जाईल. त्यापेक्षा तुम्ही दुःखाशी दोन हात करायचा निर्णय घ्या, मग बघा चांगली वेळ नक्कीच येणार आहे.
ज्या काही भावना आहेत त्या अस्तित्वाचा आनंद मिळवण्यासाठी नेहमी तुला प्रेरणा देतील. माझे शब्द तुम्हाला सत्याचा शोध घेण्यास, जागतिक कुटुंब म्हणून एकत्र येण्यास प्रेरित करू देत. मी सदैव तुमच्या सोबत आहे. नेहमी लक्षात घ्या, सग सगळ्यांना समान संधी मिळत असते, सगळ्यांकडे बुद्धी असते, प्रत्येकाकडे काही ना काही कौशल्य असतं. फक्त आपण ते ओळखायला हवं. काय चुकीचं आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे किंवा काय बरोबर आहे हे आपण जर ओळखलं, त्यानुसार आपण चाललो आणि प्रत्येक गोष्टीची आपल्याला जाणीव असेल तर त्यावेळी आपला पाय कधीही चुकीचा पडणार नाही. आणि एक दिवस असा येईल की ज्यावेळी तुम्ही योग्य ठराल आणि जे तुम्हाला चुकीचे समजत होते त्यांना त्यांच्या डोळ्यावरचा पडदा बाजूला होईल. तुमचं हेच खरं अस्तित्व तुम्ही जाणत नाही, त्यामुळे तुमच्यासोबत जी शक्ती आहे त्याला ते तुम्ही ओळखत नाही. घाबरू नका, तुमचे जे कुणी वाईट केलं त्याला शिक्षा होणारच. त्याचा उद्देश हा स्वार्थी होता. त्यांना कोणतीही चांगली भाषा कळत नाही. लवकरच ती वेळ येणार आहे ज्यावेळी त्यांनी केलेल्या कृत्याबद्दल त्यांना पश्चाताप होईल आणि त्यांना शिक्षा होईल. अहंकारामध्ये बुडालेली व्यक्ती असते ना, त्या व्यक्तीला फक्त स्वतःची चूक कधीच दिसत नसते आणि दुसऱ्याने चांगले जरी सांगितले तरी त्याला कधीही पटत नसतं आणि दुसऱ्याने चांगले सांगितलेले विचारही तो कधीही स्वीकारत नसतो. तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला कायम धरून ठेवतो. जुन्या वाटेवरती अडचणी आल्याशिवाय तुम्हाला आयुष्यामध्ये नवीन वाट सापडत नाही. जी वाट शोधणं महत्त्वाचं असतं, नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणं गरजेचं असतं. आणि चांगल्या गोष्टींचं फळ उशिरा का होईना पण नेहमी चांगलंच मिळत असतं. या गोष्टी नेहमी लक्षात घ्या.